Solapur शहरातील जोडभावी पेठ आणि विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ ढेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर, वय एकवीस वर्षे, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील काही वर्षापासून सातत्याने चाकू, गुप्ती, लोखंडी रॉड व काट्या यासारख्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, घरफोडी करणे, मोटरसायकल चोरी करणे, जबरी चोरी करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, दगडफेक करणे आणि घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्याकरिता करण्यात आला आहे. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे. सिद्धनाथ उर्फ ढेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याच्या सोलापूर शहरातील सामान्य नागरिकांमध्ये दहशत निर्माण असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. सिद्धनाथ उर्फ ढेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर यास त्याच्या गुन्हेगारी कारवायापासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार तेवीस व सन दोन हजार पंचवीस मध्ये प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या. त्यानंतरही सिद्धनाथ उर्फ ढेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक कृत्यस बाधा होईल असे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुरुवार एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या विरुद्ध एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धचे आदेश निर्गमित करून त्याच दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडल, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त, प्रताप पोमन सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सूरज मुलानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभावी पेठ पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे गुन्हे शाखा, एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे.